ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಮರಾಠಿ ಭಾಷಿಕ ಜನರು ಹೆಚ್ಚಿದ್ದಾರೆ. ಕನ್ನಡ ಕಡ್ಡಾಯ ಅನುಷ್ಠಾನ ಮಾಡುವುದಕ್ಕೆ ನಾನು ವಿರೋಧ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಬೇಕೆಂದು ಶಿವಸೇನೆಯ ಮುಖಂಡ Prakash Shirolkar ಹೇಳಿದ್ರು. ಮಂಗಳವಾರ ಬೆಳಗಾವಿ ಮರಾಠ ಮಂಡಳ ಮಂಗಲ ಕಾರ್ಯಾಲಯದಲ್ಲಿ ಎಂಇಎಸ್ ಶಿವಸೇನೆ ಆಯೋಜಿಸಲಾದ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಅವರು ಮಾತನಾಡಿದ್ರು. ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಮರಾಠಿ ಭಾಷಿಕರ ಮೇಲೆ ನಿರಂತರವಾಗಿ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದಿದೆ. ಈಗಾಗಲೇ ರಾಜ್ಯದ ಇಬ್ಬರು ಸಚಿವರಿಗೆ ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಲಾಗಿದೆ ಎಂದರು.
कालच मला वाटतंय परत गणेश महामंडळाचा एक बोर्ड कॉर्पोरेशनने काढला काही कार्यकर्त्यांनी आणि त्यांनी ज्या विचारांनी त्यांनी परत बसवला, परत बसवला म्हणजे काही उपकार केला नाही. पण त्या दृष्टीने आता आम्ही फक्त निवेदन देऊन आमची कामं होतील असं मला वाटत नाही. पण त्या दृष्टीने आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी काय करावं, त्या दिवशी आम्ही बोललोय की त्या दिशेने काय म्हटलं की मी डेडलाईन देऊ शकत नाही, पण तो देऊ शकत नसेल तर आम्ही त्याला डेडलाईन देऊ शकतो ना. तर 15 दिवसाची डेडलाईन आम्ही त्याला देऊन एखादा मोर्चा वगैरे आयोजित करायचं का? आता मोर्चा करायचा असेल तर तुमची तयारी आहे का? तर त्याप्रमाणे लोक जमायला पाहिजे. लोक जमल्याशिवाय मोर्चाची महामोर्चामध्ये रूपांतर झाल्याशिवाय आपली ताकद दिसणार नाही. सध्या गप राहून चालणार नाही हे सुद्धा आहे. आता त्यांनी गणेश महामंडळाचा बोर्ड काढलेला बसवले, पण उद्या ते अशी सक्ती करेल की या गणेश महामंडळांचा की गणेश मंडळांचं जे आपण अहवाल छापतो तो गांधीजी छापला. आता मला वाटतंय कोऑपरेटिव्ह सेक्टरला एक कॉपी जी द्यायची असेल त्यांना द्यायला लावली नाही.
ಬಳಿಕ ಮಾತನಾಡಿದ ಎಂಇಎಸ್ ಮುಖಂಡ Manohar Kinekar, ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಕನ್ನಡ ಕಡ್ಡಾಯ ಜಾರಿಗೊಳಿಸಿರುವುದನ್ನು ಖಂಡಿಸಿ ಎಂಇಎಸ್ ಸಂಘಟನೆಯಿಂದ ಬೃಹತ್ ಪ್ರತಿಭಟನೆ ನಡೆಸಲು ನಿರ್ಧರಿಸಲಾಗಿದೆ. ಕೆಲ ದಿನಗಳ ಹಿಂದೆ ಡಿಸಿಗೆ ಮನವಿ ನೀಡಿದ ವೇಳೆ ಸಮಯ ಕೇಳಿದ್ರು. ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆ ಸ್ಪಂದಿಸದಿದ್ದರೆ ಬೃಹತ್ ಪ್ರತಿಭಟನೆ ನಡೆಸಲಾಗುವುದು ಎಂದರು.
आज बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये परवा निवेदन दिल्यानंतर डीसीने जी आपल्याला मुदत किंवा टाइम देता येत नाही असं म्हटले, त्याला आम्ही आमचा अल्टरनेटिव्ह 10-12 दिवस म्हणून सांगितलं होतं. त्याप्रमाणे त्या निवेदनात लिहिलं होतं की 10-12 दिवसामध्ये जर ही कन्नड सक्ती जर मागे घेतली नाही तर आम्ही मोर्चा कडून, त्याप्रमाणे आज मध्यवर्ती महाराष्ट्र केंद्र समितीच्या बैठकीमध्ये सोमवार दिनांक 11 ऑगस्टला हा मोर्चा काढायचा ठरलेला आहे आणि हा मोर्चा धर्मवीर संभाजी चौकातून डीसी ऑफिसवर जाईल आणि यासाठी येत्या 2 दिवसामध्ये.
Sankalp Shinde, KMM Kannada news, Belagavi.